प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट आलाय. संतोषला सायली आणि अर्जुनने कसं बोलतं केलंय ते पुढे बघत राहा. म्हणतात ना, देवाच्या मनात असलं की सगळं व्यवस्थित होतं, तसंच काहीतरी झालंय. अर्जुन बोर्डवर काही मुद्दे लिहित असतो. सायली म्हणते, काय करताय सर? अर्जुन म्हणत असतो, कोणी काही म्हणो पण या संतोषचा महिपत सोबत काहीतरी कनेक्शन आहे. सायली म्हणते, कंपनीतलं कोणीतरी सामील असल्याशिवाय एवढा मोठा कट होणारच नाही. सायली म्हणते, म्हणूनच तर तो महिपत इथे घेऊन आला होता चैतन्य सरांना आणि रविराज सरांना. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणूनच तर महिपतचाच फायदा होणार आहे ना, पण आपल्याला त्या संतोषची मदत लागेल ना, पण तो काहीच सांगत नाहीये मला. आता सायली म्हणते, सर तुमची विचारण्याची पद्धत चुकली आहे, तुम्ही त्याच्यावर चिडून बोललात ना, तो खरं बोलणं शक्यच नाहीये एवढ्या सगळ्या गोष्टी घडून गेल्या तर. आपण त्याला शांततेत विचारूया. जे सरळ हाताने घास जात नसेल ना तर हात फिरवून घास द्यायला हवा. अर्जुन म्हणत असतो, हे सगळं जाळं त्यांनी पसरवलंय ना, आता आपण या जाळ्यात त्यांनाच अडकवायचं. आणि सायली म्हणते, कोणालाही न समजता. मग अर्जुन म्हणतो, संतोष मी येतोय आता सगळं काही तुझ्याकडून खरं वदवायला. आता पहाटे पहाटे सगळेजण नाश्ता करताय. आज महाशिवरात्र आहे ह्यांच्या मालिकेमध्ये. अर्जुन आता खाली आलाय आणि म्हणतो, चल मम्मा मी निघतो. आता सायली म्हणते, अहो थांबा जरा. मग सायली कल्पनाताईंना म्हणते, आई मी संध्याकाळच्या पूजेची आणि महाआरतीची तयारी करून ठेवली आहे, मी ह्यांच्याबरोबर जरा कामाला चालली आहे महत्त्वाच्या. कल्पनाताई म्हणतात, हो बाळा जा, पण उशीर करू नकोस हं संध्याकाळी. आणि अरे दोघं जण थोडी खिचडी खाऊन जा ना जाताना. सायली म्हणते, आई आल्यावर खाऊ का, कारण आता उशीर होतोय. आता सायली अर्जुन निघालेत बरं का प्रेक्षकांनो, पण पूर्णाजी दाराजवळ गेल्यावर टोमणा मारताय सायली अर्जुनला, मी निघाले अशी घोषणा करायची आणि उधळायचं गावभर हिंडायला. सणवार बघायचे नाही, कोणाची गैरसोय बघायची नाही, निर्लज्जपणाचा कळस आहे बाबा नुसताच. खूप छान उत्तर दिलंय सायलीने आता पूर्णाजीला, पण मध्येच अस्मितामध्ये बोलते, अगं जाऊ दे ना पूर्णाजी, आपल्याला त्रास होतोय ना, ते दोघं जण ते सेलिब्रेट करायला चालले असतील. काय बोलते ही अस्मिता, काही ताळतंत्रच नाही बाबा हिला. अर्जुन म्हणतो, अस्मिता ताई तुला असं बोलायची गरज आहे का मध्ये मध्ये? मग लगेच प्रतापराव म्हणतात, वाटलंच मला, बायकोचा वकील अजून कसं काय नाही बोलला. लगेच पूर्णाजी म्हणतात, अर्जुन आपल्या घराचे तुकडे होते ना, याचा तुझ्या बायकोला खूप आनंद होतोय आणि तू पण तिच्यासोबत सामील हो आणि फिर गावभर. आता अर्जुन काहीतरी उलटून बोलणार तेवढ्यात ही सायली त्याचा हात धरते आणि पूर्णाजीला इतकं छान उत्तर दिलंय तिने की सगळेच चिडीचूप झाले. सायली पूर्णाजीच्या पुढे उभी राहते आणि म्हणते, पूर्णाजी मला माहिती आहे मी तुम्हाला तुमच्या नजरेच्या समोर नकोय, पण मी मुद्दामच तुमच्या नजरेसमोर उभी राहिली आहे. हे बघा आजी, आत्ता मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्हाला जर वाटतंय की मी यांच्यासोबत बाहेर फिरायला चालली आहे तर तसं ते नाहीये. या क्षणाला आम्हाला दोघांना ते सुचणार सुद्धा नाहीये, कारण आता बाबांवर झालेले खोटे आरोप आम्हाला पुसून काढायचे आहेत. त्याचबरोबर माझ्या बाबतीत झालेला गैरसमज सुद्धा. तुम्हाला जे वाटतंय ना की मला या घराचे तुकडे करायचे, असं काही नाहीये. मी आणि हे मिळून खऱ्या गुन्हेगाराचा चेहरा तुमच्या समोर लवकरच आणू. सत्य समोर आलं ना की घरात आपोआप विश्वास निर्माण होईल. आता अस्मिताताई काही बोलणार तेवढ्यात ही सायली म्हणते, अस्मिताताई माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये. पूर्णाजी बाबा मला माहिती आहे तुमचा आमच्यावर विश्वास नाहीये सध्या, पण आम्हाला तोच विश्वास परत मिळवायचा आहे.
तोपर्यंत तुम्ही सगळे धीर धराल ना? आणि हा माझा उर्मटपणा समजू नका. माझ्यामुळे तुम्ही दुखावले गेले असाल तर मला माफ करा, पण आम्हाला आमच्या कामाला जाऊ द्या प्लीज. आणि आता ती कल्पनाताईंकडे बघते. कल्पनाताईंना खूप छान वाटतंय सायलीने जे काही उत्तर दिलंय त्यामुळे सगळेच जण आता चिडीचूप बसलेत प्रेक्षकांनो. सायली आता अर्जुनला म्हणते, सर निघूयात आपण. अर्जुन सायलीकडे बघतच राहतो आणि तो खूप इम्प्रेस होतो पुन्हा एकदा सायलीवर. असो, तर आता अर्जुन आणि सायली दोघंही जण त्या संतोषकडे आलेत. आधी आल्या आल्या तर संतोष दरवाजा उघडतो आणि सायली अर्जुनला बघितल्या बघितल्या दरवाजा लावून टाकतो. आता ही सायली म्हणते, अहो संतोष दादा दरवाजा उघडा ना. आणि अर्जुन म्हणतो, अरे मी मारणार नाही आहे तुला, तू दरवाजा उघड. संतोष म्हणतो, नाही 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 नाही, मी नाही दरवाजा उघडणार. पण सायली कन्व्हिन्स करत असते बाहेरून त्याला, अहो नाही संतोष दादा, हे तुम्हाला काही करणार नाही आहे, आम्ही शांततेत बोलू तुमच्याशी. अर्जुन म्हणतो, अरे माझी चूक झाली, तुला सॉरी म्हणतोय मी. पण संतोष म्हणत असतो, तुम्ही जा इथून, मला काही बोलायचं नाहीये तुमच्याशी. सायली म्हणत असते, अहो तुमची माफी मागायला आलोय आम्ही. आता हा संतोष म्हणतो, नकोय मला तुमची माफी, तुम्ही गेला नाहीत ना तर मी पोलिसांना फोन करेल हां. मग सायली जरा घाबरते आणि म्हणते, अहो सर यांनी पोलिसांना फोन केला ना तर प्रकरण चिघळेल. अर्जुन म्हणतो, हो पण मग बाकीच्यांनाही कळेल आपण हे सगळं करतोय म्हणून. मग आता अर्जुन म्हणतोय, काय करायचं? सायली म्हणते, थांबा मी बोलून बघते त्यांच्याशी. मग सायली म्हणते, अहो संतोष दादा यांच्याशी नका बोलू, पण माझ्याशी तरी बोला. यांचा गैरसमज झाला होता हो तुमच्याबद्दल, तुम्ही प्रामाणिक आहात, खूप चांगले आहात, हे सगळं ह्यांना कळलंय आता आणि ह्यांना आता पटलंय सुद्धा की तुम्ही खरंच खूप प्रामाणिक आहात. अहो तुमची माफी मागायची आम्हाला, फक्त 2 मिनिटं बोला ना आमच्याशी. आता संतोष म्हणतो, तुम्हाला जे काही बोलायचं ना ते तिथूनच बोला, मला अर्जुन सरांचा मार नाही खायचा आहे. सायली म्हणते, हो हो दादा आम्ही इथूनच बोलतो, नाही म्हणजे तुम्ही माफ केलं असं समजावं ना आम्ही. अहो दादा यांच्या बाबांवरती आरोप आलेत हो चुकीचे, त्यामुळे हे जरा डिस्टर्ब झालेत, तुम्ही समजू शकता ना. आणि तुम्हाला पण वाईट वाटतच असेल ना, कंपनीमधलं वातावरण बदललंय, सगळं किती विचित्र झालंय, प्लीज तुम्ही आम्हाला मदत कराल का? दादा अहो तुमचा आमच्यावर विश्वास नसेल पण देवावर तर विश्वास आहे ना. संतोष बिचारा डोळे लावून घेतोय आता. प्रेक्षकांनो, मुळात त्यांनी ना असं दाखवलंय की संतोष ॲक्च्युली खूप चांगला आहे, पण त्याची गरज आहे म्हणून तो हे सगळं करतोय. तर काय गरज आहे हे पुढे बघा. सायली म्हणत असते, अहो दादा खोटं बोललं की देवाला कळतं ना आणि त्याची शिक्षा आपल्या जवळच्या माणसाला भोगावी लागते, हे तुम्हाला माहितीच आहे ना. अहो दादा ह्या सगळ्या बाबतीत आम्ही पण खूप डिस्टर्ब झालोय, आमचं घर डिस्टर्ब झालंय, तुम्ही आम्हाला मदत करा ना. आता संतोष म्हणत असतो तिकडनं, मला काही माहिती नाहीये, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये, तुम्ही जा इथून, मला या प्रकरणात नका अडकवू. सायली म्हणत असते, पण दादा. आता तो संतोष मोठ्याने ओरडतो, जा म्हणलं ना तुम्हाला इथून, प्लीज जा इथून. मग सायली म्हणते, बरं ठीक आहे दादा, तुमची मर्जी, आम्ही परत तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही, असं म्हणून सायली तिथून निघून गेली आहे. आता हा संतोष बाहेर येऊन बघतोय गेले की नाही म्हणून. आता अर्जुन त्याच्या गाडीजवळ जातो आणि जरा वैतागतो. तो सायलीला म्हणतो, काय हे सगळं, काहीच बोलला नाही तो संतोष.
सायली म्हणते, सर असं पटकन कसं होईल? गुन्हा जेवढा मोठा आहे तेवढी कबुली द्यायला वेळ लागेल ना. अर्जुन म्हणतोय, अरे मी सॉरी म्हणायला तयार झालो होतो ना त्याला, त्यानं दार सुद्धा उघडलं नाही आपल्याला. सायली म्हणते, सर तुम्ही बघितलं का, त्याच्या आवाजात भीती होती, तुम्ही काही कराल ह्याची भीती नव्हती त्याला, त्याला महिपतने नक्कीच धमकवलं असणार आहे. आपण जर त्याला जाऊन भेटलो आणि महिपतला कळलं तर काय होईल याची त्याला भीती वाटत होती. आता इकडे या संतोषची बायको आली आहे. संतोष घाबरून विचारतो कोण आहे? मग बाहेरून त्याची बायको म्हणते, अहो मी आहे लीला, दार उघडा. आता त्याची बायको आणि मुलगी घरात आलेत प्रेक्षकांनो, आणि तो संतोष त्याच्या मुलीला जवळ घेतो आणि चेक करतो बरोबर तिला बरं आहे की नाही. मग त्याची बायको पाणी आणते आणि संतोष म्हणतो, काय म्हणाले ग डॉक्टर? संतोषची बायको म्हणते, डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन करावंच लागेल, आणि ती रडत असते. आता संतोषची मुलगी त्याला म्हणते, बाबा मी पहिल्यासारखी होईल ना रे, मला शाळेत जायचंय, खूप खेळायचंय, खूप अभ्यास करायचा आहे. संतोष रडून तिला जवळ घेतो आणि म्हणतो, हो बाळा, सगळं पूर्वीसारखं होईल. इकडे अर्जुन म्हणत असतो की त्या संतोषच्या मनातली भीती काढायला हवी आपल्याला. सायली म्हणते, हां ती तर जाईलच, महिपत शिखरेला पण लवकरच कळेल. नेहमी पैसाच जिंकत नाही, माणसाच्या मनातला चांगुलपणा अजूनही शाबूत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो पण मिसेस सायली, त्या संतोष सारख्या माणसाचा चांगुलपणा कुठून दिसणार आहे आपल्याला? त्याने त्याचे मॉरल आणि एथिक्स आधीच विकून खाल्लेत. सायली म्हणते, सर तुम्ही म्हणताय ना की तो प्रामाणिक होता, नक्कीच काहीतरी त्याची गरज असणार आहे. गरज ही चांगल्या चांगल्या माणसांना काय काय बनवते, आपल्याला ना त्याची गरज शोधावी लागेल. मला असं वाटतं नक्कीच महिपतने त्याची गरज बघितली असेल आणि त्याला अडकवलं असेल, आणि महिपतला नक्कीच त्याची गरज माहिती असेल ना, म्हणूनच त्याला एवढं मोठं काम करायला लावलं महिपतने. अर्जुन म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे. सायली म्हणते, सर असला कुठला तरी मार्ग असेल जो संतोषच्या गरजेपर्यंत आपल्याला पोहोचेल, मग तर गोष्टी सरळ होऊन जातील सगळ्या, मग आपल्याला लगेच महिपत शिकरेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणता येईल. आणि अर्जुनला पण ते पटलंय प्रेक्षकांनो. सायलीने बरेच कॉन्क्लुजन पटापटा लावले नाही असो, पण आता इकडे प्रिया विचार करत असते, अरे यार हा रविराज काय त्या सँडीच्या प्रेमात पडलाय का? सारखा आपला फोन नंबर दे, फोन नंबर दे, त्या सँडीला काय डेटवर घेऊन जाणार आहे का हा? पण फोन नंबर तर द्यावाच लागणार आहे मला. पण किल्लेदारने सँडीची उलट तपासणी घेतली तर, अरे देवा काय करू मी आता. आता असा विचार करून ही त्या सँडीला फोन लावते. सँडी फोन उचलला उचलला म्हणतो, हां बोल बेब्स. प्रिया म्हणते, चुप रे आणि नको तिथे फालतूगिरी नको करूस, हे प्रेमाचं नाटक आहे ना ते माझ्या बाबांसमोर करायचं. हे बघ माझे बाबा तुला फोन करतील, नीट व्यवस्थित बोल त्यांच्याशी. सँडी म्हणतो, अरे तू कशाला टेन्शन घेतेस, तुझ्या बाबाला ना मी सुमडीत हँडल करेल. प्रिया म्हणते, सुमडीत हँडल करायला तो का तुझा टपरीवरचा मित्र आहे का? अरे बाबा मोठे लॉयर आहेत ते. एक काम कर, तू मला भेट, मी तुला सगळं व्यवस्थित सांगते काय बोलायचं आणि काय नाही. सँडी म्हणतो, तू जे काही सांगितलंय ना मला ते सगळं माझ्या लक्षात आहे, पण तरी तुला भेटायचं असेल तर. आता प्रिया म्हणते, हो मला माहिती आहे वेगळा चार्ज लागेल मला, पण लक्षात ठेव माझ्या बाबांसमोर ना जरा हुशारीने वागावं लागेल तुला. मी तुला भेटायची जागा मेसेज करते, तू तिथे ये रे बाबा.
आणि आता इकडे ही सायली पूजेची तयारी करत असते आणि ती नेमका बेल विसरते. मग आता ती विचार करते, अरे देवा, असं कसं मी बेल विसरले. तेवढ्यात कल्पनाताई येतात आणि म्हणतात, अगं सायली, सगळी तयारी झाली आहे ना तुझी? बाई काही राहिलं ना तर पूर्णाईला खपणार नाही बरं ते. मग सायली म्हणते, हो सगळी यादी दिली होती ना तुम्ही, गुरुजींनी दिलेली, ती सगळं सामान आणलंय आई, पण कसं काय जाणे मी नेमका बेलच विसरले बघा. कल्पनाताई म्हणतात, बरं ठीक आहे थांब, मी विमलला सांगते पटकन. सायली म्हणते, अहो आई, विमलताई ना मागची खोली साफ करताय, मी अशी जाते आणि अशी येते, पटकन घेऊन येते मी बेल, आज कुठेही मिळेल ना बेल पटकन बाजारात. मग कल्पनाताई म्हणतात, बाई लवकर परत ये हं, पूजा ना अगदी वेळेत सुरू करतो आपण, आपल्या घराची परंपराच आहे बरं का ती, म्हणजे उगाचच हायगाई नको व्हायला त्यामध्ये. सायली म्हणते, आई मी अशी गेले आणि अशी आले, पटकन येते मी. आता सायली गेली आहे बेल आणायला प्रेक्षकांनो, आणि इथेच मोठा ट्विस्ट तुम्हाला दिसणार आहे. आता हे सगळं या अस्मिताने म्हणजे या रिकाम टेकडीने ऐकलंय आणि ती लगेच प्रियाला फोन करते आणि म्हणते, अगं कुठेस तू? मग प्रिया म्हणते, मी घरीच आहे. मग अस्मिता म्हणते, अगं घरी काय करतेस तू, इकडे ये, आज आमच्याकडे महाशिवरात्रीची महाआरती असते आणि ती बावळट सायली बेल आणायलाच विसरली आहे. आता तू इथे ये बेल घेऊन आणि दाखव पूर्णाजीला की तूच या घराची परफेक्ट सून येते. मग लगेच प्रिया म्हणते, हो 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 येते येते मी, तू नको टेन्शन घेऊ. आणि प्रेक्षकांनो इकडे सायली बेल आणायला गेली आहे तर ती आणि मार्केटमध्ये फार गर्दी असते, ती सारखी म्हणत असते, अहो दादा बेल द्या ना मला, आणि तो फुलावाला बिझी असतो. इकडे कल्पनाताई म्हणतात, अगो सायलीला अजून खूपच उशीर झाला गं बेल घेऊन यायला, 5 वाजले तरी अजून आली नाही सायली. विमल म्हणते, अहो ताई मोठ्या मार्केटमध्ये गेल्या असतील त्या, लहान्या मार्केटमध्ये कदाचित बेल संपला असेल ना, तुम्ही फोन करून बघा ना त्यांना. पूर्णाजी तिथेच बसून सगळं ऐकताय प्रेक्षकांनो. मग आता या कल्पनाताई सायलीला फोन लावतात आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. तर आता पुढे आपण बघतोय अर्जुन घरी आलाय. कल्पनाताई म्हणतात, अरे सायली अजून घरी आली नाहीये, ती बेल आणायला गेली आहे. आणि इकडे या संतोषची मुलगी रस्त्यामध्ये हरवते, ती आई आई म्हणत असते आणि चक्कर येऊन खाली पडते आणि नेमकी सायली तिला वाचवते प्रेक्षकांनो. आता हा दैवी योगच म्हणावा लागेल. मग पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तू आता एकटाच पूजेला बसणार आहेस. मग अर्जुन म्हणतो, पण कपल करतात ना ही पूजा. आता पूर्णाजी म्हणतात, तुझ्या बायकोला आहे का त्याचं काही, ती अजून घरात आलेली नाही आहे, त्यामुळे तुला एकट्यालाच पूजेला बसावं लागणार आहे. काय वाटतं प्रेक्षकांनो तुम्हाला, सायली पूजेला पोहोचेल का? आणि पोहोचल्यावर ती नक्कीच अर्जुनपर्यंत आनंदाची बातमी घेऊन येईल आणि हा संतोष तिला सगळे पुरावे देईल. मजा येणार आहे पुढे बघायला. आणि प्रेक्षकांनो, मी तुम्हाला अगदी डिटेल पूर्ण आणि खराखुरा रिव्ह्यू देते, त्यासाठी एखादा लाईक द्यायला प्लीज विसरू नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा, कारण लवकरच आता महिपत अडकला जाणार आहे. So please subscribe my channel and enjoy my all reviews. धन्यवाद.